नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण ऑटो पार्ट ज्या कंपन्या बनवतात त्या कंपन्याबद्दल आपण आज डिस्कस करणार आहोत आणि छोट्या छोट्या कंपन्या तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे आणि या कंपन्यामध्ये आपल्याला थोडी थोडी कॅपिटल आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची. मित्रांनो, या ऑटो पार्ट्समध्ये कंपन्याबद्दलच आपण का डिस्कस करणार आहोत का, या गाड्या ज्या खरेदी करतो आपण मोठमोठ्या कंपन्यामधून, टाटाची कंपनी असो, अशोक लेलँडची असो, महिंद्रा अँड महिंद्रा असो किंवा हिरोची असो, या कंपनीमध्ये आपण न इन्व्हेस्टमेंट करता आपण अशा कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची की जे छोटे छोटे पार्ट असतात, जसे की कोणती तरी कंपनी बेरिंग बनवते, कोणती तरी कंपनी स्प्रिंग बनवते, कुठली तरी कंपनी टायर बनवते, कुठली तरी कंपनी रिंग बनवते, कुठली तरी कंपनी म्हणजे जसं की चॉक्स बनवते, कुठली तरी कंपनी टायर बनवते, कुठली तरी कंपनी वेगवेगळे पार्ट बनवणारी कंपनीमध्ये आपण जर इन्व्हेस्टमेंट केली ना तर ती आपल्यासाठी चांगल्या पद्धतीची राहू शकते. कारण की मोठमोठ्या कंपन्यामध्ये, गाड्यांच्या कंपन्यामध्ये ते इन्व्हेस्टमेंट कुणीही करतं आहे, पण आपण अशा जागी इन्व्हेस्टमेंट करायची की थोडीशी बिझनेस आपला थोडासा हटके बिझनेस असला पाहिजेत. छोट्या पार्टमध्ये या कंपन्यांच्या कमी लोक इन्व्हेस्टमेंट करतात मित्रांनो, ह्या जास्त नजरसमोर नसतात. छोट्या छोट्या ऑटो पार्ट्समध्ये कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणारे फार कमी लोक असतात आणि आपणाला अशा थोड्या वेगळ्या बिझनेसकडे बघून आपली इन्व्हेस्टमेंट करायची असते आपणाला. बघा, तर आपण या छोट्या छोट्या पार्टमध्ये जसं की या छोट्या पार्टला मित्रांनो सगळ्या कंपन्या क्लायंट केलेल्या सगळ्या कंपन्या याला जुटलेल्या असतात. म्हणजे इथून या छोट्या पार्टमधून अशोक लेलँडला सुद्धा माल जाऊ शकतो, टाटालाही जाऊ शकतो, हिरोलाही जाऊ शकतो, महिंद्रा अँड महिंद्राला जाऊ शकतो. प्रत्येक जागी या ऑटो पार्टपासून प्रत्येक कंपनीमध्ये माल इथूनच जाणार आहे. त्यामुळं आपणाला तिकडं न इन्व्हेस्टमेंट करता आपणाला ऑटो पार्टमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची मित्रांनो, बरोबर आहे. तर आपण चला अशा ऑटो पार्टच्या छोट्या छोट्या कंपन्यांबद्दल आपण आता डिस्कस करणार आहोत, तर ते आपण पुढील कंपन्याबद्दल पाहूयात मित्रांनो. तर सर्वप्रथम आपण या कंपनीचं नाव बघूयात. Devgi torque transport system limited या कंपनीचे बद्दल आपण डिस्कस करणार आहोत, या स्टॉकबद्दल. तर या स्टॉकची सध्याची जर प्राईस बघितली मित्रांनो तर नऊशे एकतीस रुपये या स्टॉकची सध्याची प्राईस आहे. ओव्हरऑल जर रिटर्न जर बघितला तर एक एका महिन्यात जर पाच पर्सेंटपर्यंत मायनस दाखवते आणि ओव्हरऑल जर सहा महिन्याचा रिस्पॉन्स बघितला तर जवळपास चार पर्सेंटपर्यंत प्लसमध्ये दाखवते कंपनी. आणि मागील कंपनी मार्केटला लिस्ट झाल्याला जवळपास एक वर्ष पूर्ण होत आहे आणि एका वर्षामध्ये मित्रांनो जवळपास या कंपनीना अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नासपर्यंत पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळून दिला आणि काही दिवसामध्ये चांगला हा परफॉर्मन्स करत होता स्टॉक जवळपास चौसष्ट पासष्टपर्यंत. आणि आता आपणाला थोडासा डिस्काउंटला सुद्धा हा स्टॉक मिळतो आपणाला, इथेही आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा, चौदा ते पंधरा पर्सेंटपर्यंत डिस्काउंटला आहे. आणि मित्रांनो कंपनी खूप छोटी रिस्क कंपनी आहे आणि चांगल्या पद्धतीची कंपनी ऑटो पार्टमध्ये ही कंपनीसुद्धा काम करते. तर या कंपनीचा आपणाला एक वेळेस फंडामेंटल चेक करून घ्यायचं आहे.
बघा मित्रांनो, मार्केट कॅपचा जर विचार केला तर दोन हजार आठशे सत्तर करोड या कंपनीचा मार्केट मार्केट कॅप दिसतो आणि स्टॉकचा पी एकसष्ट दिसतो, म्हणजे थोडासा आता महाग हा स्टॉक आपल्याला वाटतो. छोटी कंपनी तरीही डिव्हिडंडसुद्धा ते डिव्हिडंड जर बघितला या कंपनीचा तर झिरो पॉईंट छत्तीस पर्सेंटपर्यंत डिव्हिडंड आहे आणि आर ओ सी बघितला कंपनीचा तर पंधरा पर्सेंट आणि आर ओ ई बघितला तर अकरा पर्सेंट आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर पाचचा दिसतो. सुरुवात सर्वात प्रथम आपण सेलचा विचार करूयात. मार्च दोन हजार अठराला या कंपनीनं असा सेल दाखवला होता की जवळपास एकशे एकोणसाठ करोड, त्याच्यानंतर एकशे सत्त्याऐंशी, एकशे एकोणसाठ, त्याच्यानंतर एकशे सत्त्याऐंशी, दोनशे चौतीस, दोनशे एकाहत्तर आणि दोनशे त्रेसष्ट. या कंपनीचा सेल बघूयात आपण आता. ने नंतर नेट प्रॉफिट कशा पद्धतीनं क कंपनी मिळवते इथं बघूयात. पंचवीस करोड, चाळीस करोड, अठ्ठावीस, अडतीस, शेहेचाळीस, एकावन्न आणि सत्तेचाळीस. मित्रांनो, आपण नेट प्रॉफिट आणि या कंपनीचा सेल बघितला तर आपण एक वेळेस या कंपनीचं कर्ज बघूयात. या कंपनीवर कर्ज कसं आहे, बॉरोइंग इथं बघू शकतो आपण. मित्रांनो, विचार जर केला तर या कंपनीवर फक्त दोन करोड कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व किती आहे पाचशे सत्तेचाळीस. म्हणजे या कंपनीवर कर्ज नाही म्हणलं तरीही चालते. रिझर्व यांच्याकडे पाचशे सत्तेचाळीस खूप रिझर्व आहे आणि येत्या क्वार्टरमध्ये त्या नंबरला पुढच्या नंबरला ही कंपनी कर्जमुक्तही होऊ शकते, कारण की दोन करोड म्हणजे काहीही कर्ज नाही आहे. शेअर होल्डिंग पॅटर्नचा जर विचार केला, प्रमोटरकडे जवळपास साठ पर्सेंटपर्यंत होल्डिंग आहे, फॉरेन इन्व्हेस्टर याच्यामध्ये साडेतीन पर्सेंट आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर बघायचे तर पंचवीस पर्सेंट आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा जर पॉईंट बघितला तर पब्लिककडे फक्त दहा पर्सेंट आहेत. मित्रांनो, मी वारंवार का सांगतो, जिथे पब्लिक कमी असते तिथे आपणाला इन्व्हेस्टमेंट करावी लागते आणि करायलाच पाहिजेत आपण तिथे, कारण की एवढी छोटी कंपनी आणि एवढ्या छोट्या कंपनीवर या फॉरेन इन्व्हेस्टर लोकांनी, डोमेस्टिक इन्व्हेस्टर या लोकांनी जर एवढा विश्वास ठेवला असेल या कंपनीमध्ये, एवढी अमाऊंट त्यांनी जर इन्व्हेस्टमेंट केली असेल तर आपण दहा पाच हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करायला आपल्याला काही अडचण येणार नाही आणि आपण अशा याच्यामध्ये करायलाच पाहिजेत, कारण की आपल्याला दिसून कळू कळते, आपल्या नजरेसमोर दिसते की इथली इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट या लोकांनी इथली या स्टॉकमध्ये केलेली आहे आणि कंपनी पण खूप छोटी आहे, तरी आपणही अशा कंपनीमध्ये आपलीही थोडीफार इन्व्हेस्टमेंट असणं गरजेचं आहे मित्रांनो. चला नेक्स्ट स्टॉककडे आपण वळूयात. तर चला नेक्स्ट स्टॉकचा विचार करूयात. रोलेक्स रिंग लिमिटेड या कंपनीची स सध्याची जर या स्टॉकची जर प्राईस बघितलं तर तेवीसशे अठ्ठेचाळीस रुपयाला एक स्टॉक पडतो मित्रांनो. आणि एका महिन्याचा ओव्हर रिटर्न जर बघितला तर सात पर्सेंट आणि सहा महिन्यामध्ये जर बघितलं तर पाच पर्सेंटपर्यंत. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर आपणाला एकशे तीनचा, म्हणजे या कंपनीनं पैसे आपले डबल केलेले आहेत. तेरा ऑगस्ट दोन हजार एकवीसला ही कंपनी मार्केटला लिस्ट झाली आणि तेव्हापासून एका रेंजमध्ये ही कंपनी चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स दाखवते. फक्त या स्टॉकमध्ये थोडीशी व्होलॅटिलिटी आपल्याला जरा जास्त दिसून येते. या कंपनीच्या मार्केट कॅपचा जर विचार केला तर सहा हजार चारशे सतरा करोड या कंपनीचं मार्केट कॅप दिसते आणि तेहतीसचा पी दिसतो, म्हणजे आपल्याला थोड्या स्वस्तामध्ये हा स्टॉक सध्या पडू शकतो. आर ओ सी बघितलं तर एकतीस पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर तीस पर्सेंट.
नेट प्रॉफिटचा आणि लॉसचा विचार केला तर आपल्याला सेल आपल्या नजरेसमोर दिसते. मार्च दोन हजार सोळामध्ये हे या कंपनीनं पाचशे अठ्ठ्याण्णवचा सेल केला होता. त्याच्यानंतर सहाशे शहाण्णव, सातशे सत्तर, नऊशे चार, सहाशे सहासष्ट, सहाशे सोळा, एक हजार दहा, अकराशे एकोणऐंशी आणि बाराशे एकोणचाळीस. खूप चांगल्या अशा पद्धतीने ही कंपनी सेल पण चांगल्या पद्धतीने करते. नेट प्रॉफिटचा विचार करूयात, पंचवीस करोड, सत्याहत्तर करोड, चौऱ्याहत्तर, एकोणसाठ, त्रेपन्न, त्र्याऐंशी, त्याच्यानंतर एकशे बत्तीस, एकशे अठ्ठ्याण्णव आणि एकशे पंच्याण्णव. खूप चांगला असा रिस्पॉन्स दाखवते. ने आणि या कंपनीचा र याच्या कंपनीवर जर कर्जाचा जर विचार केला तर चाळीस करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व आठशे अकरा करोड यांच्याकडे रिझर्वसुद्धा आहे. म्हणजे रिझर्वच्या तुलनेत कंपनीवर कर्ज कमी आहे. शेअर होल्डिंग पॅटर्नचा जर विचार करू तर पंचावन्न पर्सेंट प्रमोटरकडे आणि फॉरेन इन्व्हेस्टर सहा पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर एकतीस पर्सेंट. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट या कंपनीमध्ये मला एक आवडला की फक्त सहा पर्सेंट फक्त पब्लिक आहे मित्रांनो. बघा, कंपनी छोटी आहे पण या कंपनीवर किती लोकांनी विश्वास ठेवला आहे. फॉरेन इन्व्हेस्टर पण चांगल्या पद्धतीने आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा चांगल्या पद्धतीने आहेत आणि प्रमोटर पण चांगले आहेत आणि पब्लिककडे फक्त सहा पर्सेंट आहे. तर आपण या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो मित्रांनो. चला नेक्स्ट स्टॉकमध्ये बोलूया आपण. नेक्स्ट स्टॉक बघा मित्रांनो, पावना इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस ऑलरेडी केलेले आहे दोन वेळेस, तरी आपण नेक्स्ट डबल परत एक वेळेस आपण बघूयात, कारण की नवीन नवीन लोक चॅनलला ॲड होत आहेत, ते नवीन नवीन लोक जुटत आहेत चॅनलला, त्यामुळं हे नवीन स्टॉक आपल्या नजरेसमोर येणं गरजेचं आहे. बघा ओव्हरऑल जर रिटर्न जर बघितलं तर एका दिवसाचा तर दोन पर्सेंटपर्यंत चांगला रिस्पॉन्स दाखवतोय. एका महिन्याचा जर बघितलं तर पस्तीस बत्तीस पर्सेंटपर्यंत या कंपनीनं एका महिन्यामध्ये रिटर्न दाखवलं आणि मागील सहा महिन्यामध्ये ऐंशी पर्सेंटपर्यंत प्लसमध्ये आहे कंपनी. आणि बघा मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनी सव्वीस मार्च दोन हजार एकवीसला मार्केटला लिस्ट झालेली आणि तेव्हापासून या कंपनीनं पाचशे पंचावन्न असा एकदम भरघोस असा आपणाला रिटर्न दाखवलेला आहे मित्रांनो, जवळपास दोन ते तीन वर्षामध्ये. बघा या कंपनीचा ओव्हरऑल जर विचार केला तर चार्टमध्ये किती सुंदर असा चार्ट एकदम वरच्या दिशेने चालला आहे. जास्त व्होलॅटिलिटी या स्टॉकमध्ये नाही, जास्तीत जास्त पाच किंवा दहा पर्सेंटपर्यंत हा स्टॉक खाली येतो. पण बाकी जर विचार केला तर या स्टॉकचा तर खूप चांगला असा रिस्पॉन्स या चार्टकडे बघून आपण गृहीत धरू शकतो की चांगल्या पद्धतीचा स्टॉक असू शकते. पण त्या अगोदर नुसत्या चार्टवर आपण लक्ष देऊन चालणार नाही, आपणाला लाँग टर्मसाठी चालायचं तर आपणाला या कंपनीचं फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे. तर अगोदर आपण फंडामेंटल चेक करूयात, त्याच्यानंतर आपण या स्टॉकवर विश्वास ठेवू की नाही हे आपण नंतर डिसाईड करू शकतो. बघा मार्केट कॅप किती आहे कंपनीचा, फक्त सहाशे एकोणपन्नास करोड म्हणजे साडेसहाशे करोड या कंपनीचं फक्त मार्केट कॅप आहे. खूप छोटी कंपनी आणि खूप रिस्क कंपनी. आणि स्टॉकचा पी जर बघितला तर शेहेचाळीसचा दिसतो. छोटी कंपनी डिव्हिडंडसुद्धा ते झिरो पॉईंट एकोणीस पर्सेंटपर्यंत डिव्हिडंडसुद्धा ते. आर ओ सी बघितला अकरा पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर तेरा पर्सेंटपर्यंत. फेस व्हॅल्यू जर बघितला तर दहाचा.
या कंपनीचा प्रॉफिट आणि लॉसचा जर विचार केला तर सेल आपल्यासमोर दिसतो. मार्च दोन हजार वीस एकशे ऐंशी करोड, त्याच्यानंतर दोनशे अठरा, तीनशे बारा आणि तीनशे साठ. केवढी छोटी कंपनी आहे पण रिटर्न किती बढिया देते. एकशे ऐंशीवरून डायरेक्ट दोनशे अठरावर गेला आणि दोनशे अठरावरून डायरेक्ट तीनशे बारा आणि तीनशे एकोणसाठ. खूप चांगल्या पद्धतीचा सेल या कंपनीने मिळवून दिलेला आहे. नेट प्रॉफिटचा विचार करू सहा करोड, सात करोड, सातहून डायरेक्ट नऊ आणि नऊच्या नंतर परत नऊ, म्हणजे नेट प्रॉफिट पण चांगल्या पद्धतीनं कंपनी मिळवत आहे आणि सेल पण चांगल्या पद्धतीने करत आहे. आणि या कंपनीवर कर्ज विचार करू तर कर्ज बघितलं तर एकशे तेरा करोड या कंपनीकडे कर्ज आहे आणि रिझर्व्ह यांच्याकडे छप्पन आहे. मित्रांनो, या कंपनीवर थोडंसं कर्ज जास्त आहे, तर आपणाला हे आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे. बघा, इन्व्हेस्टर लोकांचा विचार केला तर आपण बघूयात, प्रमोटरकडे जवळपास सत्तर पर्सेंटपर्यंत होल्डिंग आहे आणि पब्लिककडे या कंपनीमध्ये तीस पर्सेंटपर्यंत होल्डिंग आहे. बघा मित्रांनो, नेक्स्ट स्टॉककडे बघूयात. N D R auto components limited या कंपनीचा विचार करूयात. स्टॉकची प्राय प्राईस जर सध्याची बघितली तर सातशे पन्नास रुपये स्टॉकची प्राईस दिसते आणि वन डेला हा दोन पर्सेंटपर्यंत प्लसमध्ये, मायनसमध्ये जर बघितलं एका महिन्याचं तर बारा पर्सेंटपर्यंत, सहा महिन्यामध्ये या कंपनीनं त्र्याहत्तर पर्सेंटचा रिस्पॉन्स दाखवलेला आहे आणि मॅक्स विचार केला तर अकराशे अडतीस पर्सेंट खूप असा चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दाखवलेला आहे या कंपनीनं. एकतीस जुलै दोन हजार वीस तेव्हापासून या कंपनीला तीन वर्ष कंप्लीट झालेले आहेत या कंपनीला आणि तीन वर्षामध्ये या कंपनीनं अकराशे अडतीस म्हणजे खूप चांगला असा रिस्पॉन्स दाखवलेला आहे या कंपनीनं. या चार्टकडे जर बघितलं तर या कंपनीचं नेचर आपल्याला काही प्रमाणात चार्टवर पण आपण नजर टाकल्याच्यानंतर आपल्याला कळून चुकते की चार्ट चांगल्या पद्धतीचा असतो, म्हणजे याचा अर्थच या कंपनीचं फंडामेंटलसुद्धा चांगल्या पद्धतीचं असू शकते. पण त्या आपण त्या अगोदर आपणाला या कंपनीचं फंडामेंटल चेक करणं गरजेचं आहे, तेव्हाच आपण डिसाईड करू शकतो. फंडामेंटल चेक करत असताना आपल्यासमोर मार्केट कॅप दिसते या कंपनीचा आठशे त्र्याण्णव करोड मार्केट कॅप आहे, म्हणजे खूप छोटी कंपनी, हाय रिस्क कंपनी. स्टॉकचा पी जर बघितला तर सव्वीसचा दिसतो, म्हणजे आपणाला हा स्टॉक आताही घेण्यासाठी आपणाला ही कंपनी स्वस्तामध्ये आपल्याला मिळू शकते. आणि डिव्हिडंड जर देत असेल ही कंपनी तर झिरो पॉईंट तेहतीस पर्सेंटपर्यंत डिव्हिडंडसुद्धा या कंपनीला. आर ओ सी बघितलं तर सोळा पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर चौदा पर्सेंट आणि फेस व्हॅल्यू दहाचा. आपण नेट प्रॉफिटवर आणि लॉसवर नजर टाकूयात. सेल बघू सुरुवातीला मार्च दोन हजार वीसचा अवेलेबल दिसतो सत्त्याण्णव करोड, त्यानंतर एकशे चौदा, दोनशे तेहतीस आणि तीनशे त्र्याण्णव आणि पाचशे एकवीस. कंपनी नवीन आहे आणि कंपनी छोटी आहे पण सेलमध्ये चांगला इन्क्रीज करते कंपनी नंबरमध्ये. बघा, नेट प्रॉफिटचा विचार केला नऊ सुरुवातीला सात करोड, नऊ करोड, पंधरा करोड, अठ्ठावीस आणि चौतीस, खूप चांगला रिस्पॉन्स दाखवत आहे.
या कंपनीवर कर्जाचा विचार करूया तर बॉरोईंग इथं ब बघू शकतो आपण बत्तीस करोड या कंपनीकडे कर्ज आहे, कंपनीवर कर्ज आहे. आणि यांच्याकडे रिझर्व जर बघितलं तर दोनशे बावीस करोड यांच्याकडे रिझर्व आहे. रिझर्वच्या तुलनेत कंपनीवर कर्ज फार खूप कमी आहे. इन्व्हेस्टर लोकांचा विचार करूयात, बघूयात इन्व्हेस्टर काय आहे त्या पब्लिक या याच्यामध्ये. प्रमोटरकडे जर होल्डिंग बघितली तर तेरा सॉरी त्र्याहत्तर पर्सेंटपर्यंत पब्लिककडे या कंपनीमध्ये, foreign investor zero point zero one percent, domestic investor याच्यामध्ये सध्या नाहीत या कंपनीमध्ये. आणि पब्लिककडे जर विचार केला तर सव्वीस पर्सेंटपर्यंत पब्लिककडे, बाकी उर्वरित ही प्रमोटरकडे चांगल्या पद्धतीची या कंपनीत होल्डिंग दिसते. मित्रांनो, आणखीन या ऑटो पार्ट्समध्ये खूप काही खूप साऱ्या कंपन्या आहेत, भरपूर अशा कंपन्या आहेत, पण मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न काय केला की छोट्या छोट्या कंपन्या आणि ज्या की खरोखर या मल्टीबॅगर रिटर्न मिळवून देऊ शकतात अशा तुमच्यासमोर मांडण्याचा मी या दोन चार कंपन्या तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. आणखीन खूप साऱ्या कंपन्या आहेत, आणखीन आपण हळूहळू या कंपन्याबद्दल मी डिस्कस करत राहणार तुम्हाला. आणखीन जेवढ्या चांगल्या पद्धतीच्या छोट्या कंपन्या ज्या की फंडामेंटल ज्या कंपन्या चांगल्या आहेत, ज्यांच्यावर कर्ज फार कमी आहे आणि ज्यांच्या ज्या कंपन्यामध्ये इन्व्हेस्टर लोक चांगल्या पद्धतीचे आहेत आणि ज्या कंपन्यांचे नंबर चांगल्या पद्धतीने येत येत आहेत अशा कंपन्या मी तुमच्यासमोर आणखीन मांडण्याचा मी प्रयत्न करीन. तोपर्यंत आपण इथं थांबूयात मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा मित्रांनो. आणि नवीन जर कोणी व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.